seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. वातावरणात बदल होऊ लागला असून महाराष्ट्रात पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होऊ लागलं आहे. बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांनी मला व्हिडिओ पाठवून आणि फोन करून या संदर्भातील माहिती दिली आहे. पुढे हवामान कसं राहील या संदर्भातील अंदाज आपण आत्ता पाहणार आहोत. समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये महाराष्ट्रावर पावसाच्या अनुकूल अशा प्रकारचे ढग दुपारी तयार झालेले आहेत आणि बंगालच्या उपसागराच्या आणि अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला आता बाष्प जमा होऊ लागला आहे. महाराष्ट्रामध्ये आपण बघतो अनेक जिल्ह्यांमध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारची स्थिती सध्या निर्माण झालेली आहे. आपण काल सांगितल्याप्रमाणे आपण संध्याकाळचा व्हिडिओ केवळ 3 दिवसाचा बघणार आहोत. विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये पावसाळी परिस्थिती उद्या देखील तयार होणार आहे. त्यामुळे स्थानिक वातावरण प्रभावी ठरून महाराष्ट्रात भाग बदलत वादळी वातावरणात हलका पाऊस पडणार. या पावसाच्या प्रमाणामध्ये 11 तारखेला वाढ होईल. मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्रात हा पावसाचा प्रभाव वाढेल. सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूनेही प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. आपण 12 तारखेचा अंदाज बघतो. 12 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी वातावरण राहणार आहे. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ असे पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. सर्वात मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये 13 तारखेला राहण्याचा अंदाज कायम आहे. स्कायमेटने 12 तारखेला महाराष्ट्रात दाखवलेलं पावसाचं वातावरणाचा अंदाज कायम आहे. 13 तारखेला देखील महाराष्ट्रात स्कायमेटने पावसाचा अंदाज पूर्णतः दाखवायला सुरुवात केली. स्कायमेटने 14 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचं वातावरण दाखवलं आहे. मुसळधार पावसाचं वातावरण 21, 22 आणि 23 तारखेला अंदमानात राहणार आहे. म्हणजे पर्यायाने आपण जर मान्सूनचा विचार केला, मान्सूनच्या आगमनाचा विचार केला तर नक्कीच बंगालच्या उपसागराच्या मध्यभागावर मोठं पावसाळी क्षेत्र 21 तारखेनंतर जमा व्हायला सुरुवात होईल. ते 23 तारखेपर्यंत आणखी जोर पकडेल. ECMWF IFS मॉडेलच महाराष्ट्रात योग्य पाऊस दाखवतो. त्यामुळे उद्या महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र, सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पावसाळी परिस्थिती वाढणार आहे. महाराष्ट्रात सर्वत्रच पावसास अनुकूल वातावरण आहे, परंतु 11 तारखेला पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं पावसाचं प्रमाण वाढू शकतं.
12 तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पावसाचं वातावरण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, उत्तर महाराष्ट्र असं राहण्याची शक्यता आहे. 13 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती आहे. 14 तारखेला या मॉडेलने विरळ पाऊस दाखवला आहे, परंतु पावसाची स्थिती कायम आहे. 22 तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र अंदमानाच्या दक्षिणेला तयार होण्याचा अंदाज या मॉडेलने दिलेला आहे. महाराष्ट्रात अनेक भागात आज वादळी पाऊस झालेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचं वातावरण आज ठिकठिकाणी तयार झालं होतं. त्या संदर्भातले व्हिडिओ शेतकऱ्यांनी आपल्याला पाठवले आहेत. हे नागपूर विभागातला काही व्हिडिओ आपल्यासमोर आहे, पुणे जिल्ह्यातील काही व्हिडिओ आपल्यासमोर आहेत, नाशिक जिल्ह्यातील व्हिडिओ आहेत, धुळे जिल्ह्यातील आहेत, वाशिम हिंगोलीमधील आहे, छत्रपती संभाजीनगरच्या मार्केटमधील हा व्हिडिओ देखील आजच्या पावसाचा आपल्याला शेतकऱ्यांनी पाठवला आहे. नाशिक जिल्ह्यात झालेल्या पावसासंदर्भातील हा व्हिडिओ देखील आपल्याला नाशिकच्या शेतकऱ्यांनी पाठवला आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये 1006 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे. सध्या दोन्ही समुद्रामध्ये जवळपास 1010 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे. जोपर्यंत हा 1000च्या दरम्यान येत नाही तोपर्यंत वादळी परिस्थिती निर्माण होणार नाही. आपण बघतो चेन्नईच्या दरम्यान बंगालच्या उपसागरात 1005 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब 17 तारखेला तयार होणार आहे. मान्सून पूरक अशा प्रकारचे वेगवान वारे 18 तारखेपासून बंगालच्या उपसागरात अरबी समुद्रातून जाणार आहेत. यातूनच भविष्यात आता वादळी परिस्थिती किंवा कमी दाब तयार होण्याची शक्यता राहील. अद्याप तरी अशा प्रकारचं कुठलंही वातावरण नाही. मात्र भारतीय भूभागावर आपण जर बघितलं तर मध्य प्रदेश, बिहार, झारखंडवर 1000 आणि 1002 हेक्टोपास्कलचा कमी दाब आहे. म्हणजे भूभागावर अद्याप तरी कमी दाबाचं वातावरण असल्यामुळे बाष्पयुक्त ढग या ठिकाणी खेचले जातील व भारतात पावसाळी वातावरण वाढेल. महाराष्ट्रामध्ये उद्या कमाल तापमान 42 अंश तर किमान तापमान 30 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता दुपारी आहे. आज विदर्भामध्ये देखील पावसाळी वातावरण होतं. शिवाय नाशिकसह मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र अशा वेगवेगळ्या ठिकाणी पावसाळी वातावरण आज दुपारी तयार झालं होतं. आज रात्री मात्र विशेष पावसाची शक्यता या मॉडेलने दाखवलेली नाही. मात्र उद्या देखील सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरण राहू शकतं. 11 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र जोरदार पावसाळी वातावरण राहणार आहे. 12 तारखेला या मॉडेलने महाराष्ट्रात उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या सर्व विभागात जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. 12-13 तारखेला पाऊस रात्रपाळी करेल, त्यामुळे मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोरदार वादळी पाऊस पहाटे देखील 13 तारखेला होऊ शकतो. 13 तारखेला देखील पावसाळ्यासारखा पाऊस आपल्याला उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण या विभागात राहण्याची शक्यता आहे. 14 तारखेला सरासरी पावसाचं प्रमाण कमी झालं तरी देखील ठिकठिकाणी महाराष्ट्रात पाऊस पडणार. महाराष्ट्रात इतरत्रही स्थानिक ढगांची निर्मिती होऊन पाऊस पडू शकतो, परंतु पावसाचा प्रभाव काही अंशाने कमी होण्याचा अंदाज या मॉडेलने दिला आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.